नमस्कार आपण पाहत आहात बुलढाणा सुपरफास्ट शिवसेना जिल्हा प्रमुख तथा कळमनुरूचे आमदार सन्मान्य समजूत बांगरसाहेब हे नेहमीच त्यांच्या चांगल्या कामानिमित्त चर्चेत राहतात सामान्य माणसांची मदत ते प्रत्येक वेळी वेळात वेळ काढून ते कितीही बिजी असले तरी मदत करतात त्यामुळे त्यांना देवदूत म्हटले तरी चालेल आमदार बांगरसाहेबांचे चर्चे संपूर्ण महाराष्ट्रात ऐकायला मिळतात प्रत्येक जिल्ह्यातील नागरिक म्हणतात आमदार असावा तर बांगसाहेबासारखा साहेबासारखा दवाखान्यामध्ये मालक उपचारादरम्यान मरण पावले तरी दवाखान्यातील कर्मचारी आणि डॉक्टर डेथ बॉडी द्यायला तयार नव्हते पैशाअभावी अशा बिकट परिस्थितीत महिलेने लावला बांगर साहेबांना फोन ऐकूया व्हायरल कॉल ऐकवली हॅलो कोण बोलत आहे मी परभणीहून बोलते दवाखान्यामध्ये आमचे मालक हे वारले ते आडमिट केलं दादा कुठलचे तुम्ही वारले आता तीन वाजता कुठलचे आहेत तुम्ही इथं ते परभणीला ते एक आनंदी हॉस्पिटल आहे साहेबाचा दवाखाना हो कुठलचे आहेत तुम्ही जोडपर्यंत इथं जवळ बाजार जवळ हा मग

हा डॉक्टर साहेब आमदार बांगर बोलतो हा नमस्कार सर नमस्कार काय नाही ते तीन वाजल्यापासून काय मला वाटते डेड बॉडी तिथं डेड झालाय पेशंट आता ते काय किती बिल झालंय त्यांचं एक लाख सत्त्याण्णव काय काय झालं काय पेशंटला तर त्यांना त्यांचं हार्ट कमजोर होत त्यांना हृदयाचे झटके यायचे तर त्याच्यासाठी तो पेशंट नॉन वेंटिलेटर वर होत पेशंट आयडी शॉप मध्ये बी पी वगैरे काय पण आपण काय म्हणजे काय अँजिओ केली का बायपास केलं काय केलं नाही सर व्हेंटिलेटर पेशंट चौदा दिवस चौदा दिवस म्हणलं तरी डॉक्टर साहेब एक लाख सत्त्याण्णव हजार खूप झालं नव्ह बिल केम्प्ररी पेस्ट मित्र आणि बाकीच्या गोष्टी होत्या त्यांनी नाही किती पेस किती असल्या तर तुम्हाला सांगतो मी त्याच्यातच हे नो आता ते घ्या हजार रुपये तर आतापर्यंत आपण त्यांच्याकडून एक पैसा येईना की पूर्ण ट्रीटमेंट दिली ऐंशी हजार रुपये देतात वाटते डॉक्टर साहेब ते हो सर मी ऍटलिस्ट त्यांनी एक तीस पर्यंत तरी मी म्हणलं त्यांना दे आता तेवढ्या मध्ये ऍडजस्ट करून माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला ना म्हणजे मी तुम्हाला म्हणून म्हणतो त्यांना सांग खूप ऑक्सिजन आणि बाकीच्या गोष्टी त्यांना इकडं ऐका ना डॉक्टर साहेब इकडं ऐका की पेशंट जर वाचला असतो तर काही वाटलं नसतो पण आता में में आ, ते बिचारा बिचारी ते कोणीच नाही पुन्हा तिला नवरा मेलाय आणि ती रडायली येईल ही माझ्यापाशी पण म्हणजे मी एक काम करा आणि हजार रुपये तुम्ही घेऊन टाका मी वीस हजार रुपये देऊन टाकतो फोन पे नंबर एस एम एस करा मी देऊन टाकतो ओके हो देऊन टाका पेशंट त्याला हॅलो द्या त्या फोन अरे टाका नाही त्याला द्या फोन द्या डॉक्टरला हॅलो अरे द्या ना ते पेशंट सोडून द्या ना पैसे टाकतो म्हणलं ना तुम्हाला मेल्याच्या नंतर माहितीसाठी तुम्ही एवढं दुपारी चार तीन वाजल्यापासून पेशंट तुम्ही रोखून धरलाय काय अधिकार आहे तुम्हाला रोखून धरण्याचा पेशंट मेल्याच्या नंतर तुमच्या माहितीसाठी तुम्ही पेशंट रोखून धरता हा चौदा दिवसाचं बिल एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये केलं कोणता मे मंटी कोणता स्पेशल हॉस्पिटल आहे का तुमचं हा एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये बिल कशाला म्हणता तो आणि मला वरी तोंड करून सांगताय तुम्ही की व्हेंटिलेटरवर आहे नाही चुकीचं नाही आहे तुमचं वाटत नाही डॉक्टर साहेब तुम्हाला चुकीचं हॅलो हा सांगा की तुम्ही एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये बिल तुम्ही करायले जाऊ तर व्हेंटिलेटर वर पेशंट आहे म्हणता आपल्याकडे कोणतं काय हॉस्पिटल किती डॉक्टर आहेत तुमच्याकडे आणि कशामुळे ठेवला होता पेशंट आपण आपल्याकडे जर सुविधा होत नसेल त्याची तर पेशंटला कल्पना दिली अरे पेशंटला कल्पना दिली ती आपल्याकडे काय का सर तुम्ही कोण सर्जन आहेत एम डी आहेत न्यूरो सर्जन आहेत त्यांनी रिसेच करता इकडं ऐका ना मला एवढं सांगा तुम्ही तुमच्याकडे निरोसर्जन कोण आहे निरोसर्जन नाही सर ते कार्डिरोबाजी डॉक्टर काय लावला इतकं पेशंट होत चौदा दिवसाचं बिल एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये कुठं होतंय का हो हा काही लाज वाटायला पाहिजेत राजू असं नसतंय आणि ती बाई ऐंशी हजार रुपये द्यायली तुम्हाला तर मेल्याच्या नंतरही तुम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही त्याला वीस हजारासाठी पेशंट म्हणजे मी वीस हजार रुपये टाकतो म्हणलं तुम्हाला ते तरी तुम्ही ते मी पेशंट देत नाहीत तुम्ही काय मानता येत का अटक आहेत का तुम्ही पेशंट देऊन टाका ते आवडतो त्यांना देऊन टाका पेशंट ते हॅलो हा गॅस ते पेशंट पेशंट तुमच्या ताब्यात घ्या आणि निघून या हो जा काळजी करू नका काही वाचलं तुम्हाला फोन करा हो काळजी करू नको बाय सांगितले मी हा दिली आ, आता काय झालं चौदा दिवस झाले तुमच्या माहितीसाठी आणि आपला माणूस वारला आणि ऐंशी हजार रुपये देऊन जर ते एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये मागत असेल तर काय द्यायचे पैसे त्याचे मग माणूस जर आपला वाचला असता तर आपण त्याला दहा नाही वीस दिले असते आगाव तुम्ही वाजता वाजता आता एक वाजल्यापासून बाई एक दोन तीन चार पाच सहा सात घंटे झालेत मग त्या जीवाला लाज वाटायल का सात घंट्यापासून ते बॉडी तिथं ठेवायला नाही तेच मन लागला मग मी म्हणला आता थांबा दादाला दा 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 फोन लावते म्हणलं ला, आणि म्हणलं फोन दादा सभा मध्ये होते मी लावलं होता फोन आम्हाला दादाला लावते तेव्हा बोला म्हणलं दिली ना माया हो बसले दादा गाडीला जा जा गावी कोणतं गाव आहे तुमचं आपल्याला ही बातमी आवडली असेल तर बातमीला लाईक करा शेअर करा आणि आपले बुलढाणा सुपरफास्ट न्यूज चॅनल सबस्क्राईब करा मी संपादक अरुण जाधव